तर मी लगेच येतोय.
बरं घे चल.
नको रे नको. अरे पोरा गेली, पोरा गेली.
ते चल. इकडे दे ना. आई घेऊ नको, इकडे दे.
हा, बोल. बोल.
ऐक तर.
बोल.
तो ताई म्हणजे दादा.
कोण ताई बाबा? ती माझी ताई पाठीच नाही आली. <laughs> भाई, आम्ही चौघ जण आलो ना, आम्हाला नको ताई बी इथे बसू. स्टार प्लेअर आलेला आहे. नाही, काल दिल्लीवरून आलेला आहे रिटर्न. मस्त परफॉर्मन्स केलेला आहे. 47 धावांचा मॅन ऑफ the match घेतलेले काल. हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहोत एकविरेला. आम्ही दोघं जण आहोत, निकेश भाई आहे, मी आहे आणि अजून दोघं जण आहेत. प्रणय पाटील आहे आणि दीपेश मुंडेकर आहे. पुढे ते पुढे गेलेले आहेत. आता आम्ही त्यांना जॉईंट होऊ. चला. आम्ही आता थांबलेलो पेट्रोल टाकायला. पेट्रोल टाकतो. आम्हाला आमचे पार्टनर अजून भेटलेला आहे. कधीपासून इथं पुढं पुढं पलतान. आम्ही इथं आहोत, तिथं आहो, आम्ही थांबलो ना तुम्हाला. कधीपासून आम्हाला फसवताना पुढे पुढे जाताना. मीटअप झालेला आहे. हे आम्हाला फसवतान, हे आम्हाला फसवतान. आम्ही इथं थांबलो, तिथं थांबलो. फायनल झालेला आहे मीटअप.
गगनगिरी महाराजांच्या मठात.
गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ आमचा मीटअप झालेला आहे.
फायनली आम्ही आलेलो दोघ जण मिळलो आणि
दीपेश मुंडेकर.
कसं वाटतंय गाण्या?
मस्त. पहिल्यांदा मी बाईक चाललेलो आहे एकविरेला. नाही, बहुतेक वेळेला गेलो तो फोर व्हीलर मध्ये गेलेलो आहे मी.
मजा येते गाडी.
बघूया.
फील आहे गाडीवर, फील आहे.
100% विषय आहे का? हे दोन रायडर आहेत, आम्ही त्यांचे सहज साथी आहोत. <laughs> चला रे.
टाइमच नाही करत.
चला पुढे चला, भेटूया पुढं. केसांची पूर्ण वाट लावलेली मी. केसांची वाट लावली रे.
हेल्मेट नव्हतं.
फायनली आम्ही एकवीरेला पोहोचलेलो आहोत. बघा, काय आहे वातावरण, जोरात पडेल असं वाटतंय. पाऊस नाही पडावा कारण का कोणी रेनकोट नाही आणला. म्हणलं मी आता पायथ्याजवळ पोहोचू. एंट्री देतात का माहिती नाही. फोर व्हीलर पार्किंग तिकडे आहे, बाईक पार्किंग कुठं आहे इथं? फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत पायथ्याशी एकविराच्या. चला पाय पडायला चला. हे बघा हेल्मेट दीपेश दुसऱ्याकडे ठेवलेलं आहे, गाडीजवळ ठेवलेला. आता काय माणूस आहे ह्यो.
जेला असं तर लय वांदे होती.
आता कसलं वांद. चला पाया पडायला आता. इथं चप्पल काढू बाजूला आणि पाया पडू. पायथ्याचं दर्शन झालेलं आहे. आता मी चाललो वरती बाईक घेऊन. फोर व्हीलरला एंट्री नाही आहे वरती, कारण काम चालू आहे म्हणून. आणि वरती ट्रॉफिक पण होते, म्हणजे भरपूर येते पब्लिक नवरात्रीला, त्याच्यामुळे वरती एंट्री नाही फोर व्हीलरला. रोड बघा, रोडचं काम चालू आहे पूर्ण. त्याच्यामुळे कोणाला वरती एंट्री जास्त बाईक फोर व्हीलरला नाही आहे, बाईकला आहे. कशीच बोललो का वरती भरपूर ट्रॉफिक असतं. आतमध्ये बघा आता ट्रॉफिक व्हायला लागले थोडी थोडी. लागेल गाडी. आम्ही गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत बाईक वरती. आता आम्ही चाललेलो आहोत वरती आणि यांच्यासोबत स्कॅम झालेला आहे.
अरे केसच वरती होत नाही शो.
यांना फसवण्यात आलेला आहे दीपेश आणि प्रणयला, यांनी फसवलाय का तुम्हाला 7च्या आधी बोलतो पोहोचू घरी,
मी फसवला आहे ना आया 5:30 झालं. 7 लाख असं काय उलव्याला पोहोचतो ना सांगा तुम्ही.
बोलतो आम्हाला कामाला जायचं आहे.
कोण मुखदर्शन घेणार नाही, सगळी डायरेक्ट देवीच्या समोर जाणार आहात. व्हिडिओ मध्ये यायचं असेल तर समोर जातील.
टाइम होईल, मस्ती नाही करायला.
होऊ दे टाइम, एक दिवस सुट्टी घेतली तर काय
अरे तुम्ही या ना सावकाश, आम्ही काय तुम्हाला धरून ठेवलं.
सुट्टी एक दिवस नाही, आता गणपतीला सुट्ट्या झाल्या ना आमच्या, तुला काय सांगू.
तुम्ही या सावकाश.
असं काय नाही, असं काय नाही.
आता सुट्टी घेतली तर डायरेक्ट कारतीन कामावशी आम्हाला, डायरेक्ट कारतीन कामावशी.
गणपतीला कोण कामावशी करतील काय नाही, कामावशी करणार तुम्हाला, पकवतात फसवतात तुम्हाला.
बाबा आमचं काम डेंजर आहे, तुला माहिती नाही.
रात हेल्मेट घेऊन जाणार तिघ जण.
एक जण बोललेला पण तुम्ही नाही येऊ शकत, त्याला टॅग केला, टॅग.
कोण बोललेला, कोण बोलेला, कोण बोललेला मला पण सांगा.
गोचा बोललेला, गोचा.
रोशन भगत. आज नवरात्रीची दुसरी माळ आहे आणि कलर आहे रेड.
यो मोन्या बस सेम तो बघ वरचा.
मोनिया मोनिश पाटील. हा बघा मोनिश पाटील.
19-20 का फरक आहे.
हा 19-20 मोनिश पाटील. हा जेल बघा, आता दाखवतो तुम्हाला. हेडफोन घालतो बघा. हा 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 19-20चा फरक आहे मोनिश पाटीलचा. तर मी लगेच येतो.
बर घे चल. मग काय बघतो इकडे?
नको रे नको, अरे पोरा गेली, पोरा गेली.
अरे ते तर इकडे दे ना. आई घेऊ नको इकडे दे.
आज बोल बोल बोल.
ऐक तर तो ताई म्हणजे दादाला ओटी ठेवतो.
कोण ताई? बाबा ती माझी ताई पाठीच नाही आली. भैया आम्ही चौघ जण आलो ना, मला नको ताई बी इथे बसू. म्हणा आई काम लावलेलं आहे, ओटे आणायला जा आणि हेल्मेट ठेवून ये बोलत. हे बघा तीन हेल्मेट दिलं माझ्यावर ठेवायला. परत एकदा ते लाल टी शर्ट जवळ आलेलं आहे, याची जवळ हेल्मेट ठेवायला आणि दोन ओट्या घेवाला.
हा आज जा, आज जा, आज जा हेल्मेट ठेवायला.
हात जा. हो दादा नुसतं आम्हाला फसवताय असं मला वाटतंय.
हा तू जा, हा जा, तू जा.
दोन ओट्या घेतलेल्या आहेत निकेश भाईला न मला घेतलेलं आहे ओटी एक. पुढं कसं काय आहे ते बघूया. हा निकेश भाई बोल काय.
चांगली गोष्ट आहे का गर्दी नाही, म्हणजे आजचा दिवस आपला चांगला होता.
हा
तुम्ही मिस केला, आम्ही आता एन्जॉय करतो दर्शनाला. म्हणजे चला पटापट.
गर्दीत नाही आहे भरपूर आणि काले आहे बघा, अक्षरचा काले आहे पूर्ण. आणि आमच्या दोन प्लेयरांना घाई होती, त्यांना पण बरं वाटेल आता. काहीतरी एकविराची कृपा असेल म्हणून त्यांना लवकर पोहोचवत आहे ती घरी. मनासारख्या झालेल्या आहे दोघांच्या.
बरं 9:30 7ला पोचता देव पोचतोय.
एकविराची यांच्या पाठीशी आहे म्हणून यांचं लवकर दर्शन झालेलं आहे.
6 वाजता ना आपल्याला खाली जाता जा.
फक्त 5-10 मिनिटांना आमचं दर्शन झालं आहे.
दर्शन मस्त झाला पण कसं वाटलं तुला दर्शन करून?
एक नंबर.
एक नंबर. फक्त व्हिडिओ काढून देत नाही ती थोडंफार तुम्ही काढलीस का मला सेट कर.
हा व्हिडिओ थोडी काढली मी. चालेल ठीक आहे.
ज्याला मुखदर्शन घ्यायचं असतं तर इथं येतात, इथून मुखदर्शन घेतात जातात.
हा घे जा, दर्शन करता इथून.
आणि डेकोरेशन बघा कसं केलंय, सुंदर असं देवीचं हे लावलेलं फोटो.
कोण रे?
वन मध्ये करू का?
3 वर्ष झाले मी नवरात्रीला यायला बघतोय, पण एकदा पण यायला भेटला नाही. पण यावर्षी यायला भेटलाय, काहीतरी कृपा आहे माझ्यावर, त्याच्यामुळे मग यावर्षी आलेलो आहे एकविराईला नवरात्रीमध्ये.
Man of the match, best fielder, best bowler.
<laughs>
कसं वाटतंय घनश्याम तुला? तू सांग.
एकदम भारी. फक्त ते आता भेटावं, 100% भेटेल अशीच प्रार्थना करू आपण.
चला.
चला र, video call video call video call चालू आहे प्रणय पाटीलचा.
नाही रे बाबा, फोटो काढ का? फोटो का? अरे फोटो नाही करत काही लोक ती.
तीनदा व्हिडिओ कॉल केलाय,
हा बघा, आम्ही सगळ्यांनी तिघांचे फोटो काढून झाले, पण याचा नव्हता झाला कारण धन्यवाद.
ते झालं वटी, त्याला वटी देस, वटी देस.
असं राव
आम्ही तिघांनी फोटो काढून घेतला, पण भाईने काय केला, व्हिडिओ कॉल केला.
व्हिडिओ कॉल केला.
दे झाला माझा एक सोलो का सोलो
केला ना रे, व्हिडिओ कॉल केले, खूप केले.
हा, व्हिडिओ कॉल केले.
आमचं दर्शन झालेलं आहे, आता मी निघत आहोत परतीच्या रस्त्याला. बघूया कसं काय होतंय.
जे बोललेले होणार नाही करून दाखवलं. एकवीर लायला पोचलो बघा कसा किदालतोय बघा.
हा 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 इथं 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 आहे.
अरे गणू कुठे? कोणतरी बोललेला येणार नाही, करून दाखवलं.
हा 100%. आता आम्ही लिंबू सरबत प्यायला थांबलेला.
एक अप्परवाला व्हेजिटेरियन आहे.
<laughs> विषय आहे का?
बुवा आहे ना शेवटी.
आपण इथे ठेवू. दीपेश घे, चल पी पहिला तो.
जगदन बोलाय बोलतो मी चालू करणार आहे.
आम्ही मगनलाल चिक्कीच्या थांबलेला, दीपेशला चिक्क्या घ्यायच्या.
जा करा काय
तुला
बिल कुठे होतं?
नुसता टाइमपास.
आलाय बघा,
याचं बिल करा.
कस्टमर हँडल नाही करतात त्यांना, आता काय बोलायचं सांगा.
200
नुसतं बोलायला एकमेका.
मागव कर एकदा. तुला किती आहे?
किती होतील तुझं?
केलेला आहे, धन्यवाद. तो बोलतो हमारा भी व्हिडिओ डालो, डालेगा डालेगा बाय. तो थोडा हिंदी म्हणजे तो बोलत होता का हिंदी पण बोला नाही थोडं तरी. आम्ही आता पोहोचलेलो आयशा विलाजवळ. हा जो आयशा विला आहे हा वाला. गाडी कुठं आहे? गाडी गाडी आतमध्ये गाडी. दोन माणसांमुळे आम्हाला काय खायला भेटत नाही. नुसती घाई झाली घरी जायची, म्हणजे त्यांना कामाला जायची. आम्हाला एक साधा वडापाव कुठं नाही, साधा वडापाव कुठं देत नाही दोघा. त्यांच्यामुळे आम्ही आता निघलो. ते पण नाही खात आम्हाला म्हणतात चला चला करता चला चला चलो चलो. व्हायची रायडिंग बघा आता. बघा बघा वरती.
कॅमेरा आहेत भरपूर. आता आम्ही भोगल्याला एंट्री मारणार आहोत लगेच. दिसत नाही. झालेले आहे भोगल्याला एंट्री. पाणी पडते हो, भोगला लिखित आहे. पाणी बघा किती पडतंय. 7:30 वाजता घरी आलो मी एकविरावरून. डायरेक्ट आला तर इथं आलेलो आहोत 8:30 वाजता मंदिराजवळ. आरती झाली, आरती झालेली आहे आणि आता फक्त पापड चालताना भात वाचायला आहे, बाकी झालाय, भाजी झाली, वरण झालेलं आहे.
कमी कर, कमी कर.
अम्मा
घ्या.
हा कसला जेवण आहे बाबा यो?
आज चवली केलेली आहे आणि वरण केलं आहे आणि भात आणि पापड तळतान.
हा ओके.
तुझी सहकार्य जास्त आहे सगळे गणपतीला आम्हाला तुझा सहकार्य. आणि रसगुल्ला हा काल गुलाबजाम होतं.
आज रसगुल्ला आहे का? काल गुलाबजाम होत.
कमी कर, कमी कर.
कमी कर रे, ते साईडला तुझे घर
काल भरीचा आहे मंदिराचा, सगळ्यांचा आहे आपला जेवण, गावकीचा नाही सगळ्यांचाच. जेवढं कार्य करतात आमच्या गावात जेवढं लोक आहेत तेवढ्यांचा सगळ्यांचा आहे. धन्यवाद सगळ्या.
खेळतान पोरा इथं सगळी. अच्छा सगळे जेवायला बसलेले आहेत. नमस्कार केलं बाय, सगळे बसलेले लाईन. आता जेवायला सुरुवात करू, जेवूया. पोऱ्याला सोडून बापूच जेवते पहिला. पोऱ्याला सोडून बापूच जेवते पहिला. पोऱ्या बघा असं बघतंय.
बापूजी होते ना पोऱ्याला उपाशी.
हा
तुम्ही आता पोऱ्या
इथून आलेलो, जेवून आलेलो आहे. आता आलो खेळायला. आदित्य पाटील बॉलिंग टाकते.
वड चाललं
बोल पुढे बोल.
गोव्याला नुसताच नाही आता मोबाईल लखवलेला.
आद्याने लपवलेला. प्रतीक पाटील फुल दमलेला आहे.
अरे कर म्हणजे बॉलिंग टाका का हो तरी का नुसतं व्हिडिओच
व्हिडिओ आम्ही व्हिडिओ करणार आता.
आपण आता फिरवा आम्हाला काय ते बॉल फिरवताना येईल आता.
तुम्हाला कला लागलो मग आम्हाला.
अरे बाबा RPL
स्टार प्लेअर आलेले आहेत न्यू बॅट घेऊन.
बोल.
बिझी आहे, बिझी आहे. कॉल बघा कोणता. मित नाईक आलेला आहे बॅटिंग साठी, संस्कारची न्यू बॅट घेऊन.
बस बस.
मिक्स करायला टाकतो मग तो मजा नाही त्याला.
मजा आहे बाई.
कसा काय मजा?
अमित नाईक की चप्पल तुटलेले आहे. अमित नाईक परेशान झालेला आहे. इथं अमित नाईकला प्रॅक्टिस देतात बॉलर. कोण असतात ते आदित्य पाटील आहे. अमित नाईकने हा टर्फ बुक केलेला आहे, 1000 रुपये एक तास. अमित नाईक काल दिल्लीवरून आलेला आहे रिटर्न. मस्त परफॉर्मन्स केलेला आहे. 47 धावांचा मॅन ऑफ the match घेतलेले काल. कशाला नको टाकू. माझी मुंबईचे खेळाडू ट्रॅक हाफ पॅन्ट भरली बघ ते हाफ पॅन्ट. माझी मुंबई. अमित नाईक काल कसा वाटला तुम्हाला मग खेळून?
अरे
हा
झोपलो नाही भाग्य, थांब अजून जाऊन झोप.
झोपलो नाही तर असं काही कारण नाही द्यावं तो. अरे नवीन घेऊ चप्पल.
ठेव रे, बंद कर, बंद कर.
बंद नाही, बंद नाही करत.
चपला तर नको घेऊ.
चप्पल बिप्पलचं नाही, चप्पल आपण नवीन घेऊ. मी काय बोलतोय, काल कसं वाटलं मग तुला?
अरे काय हरलो कसा वाटला काय तुला लाज शरम काय वाटते का नाही?
लास्ट शरप काय हारलो तर हारजीत होतच असतं.
अरे पण
अरे पण काय पुढे बोल.
इतके लांब जाऊन हाराचा बोलल्यावर.
राहू दे, राहू दे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय.